की ब्रह्मांडाभोवते वेढे वज्रपुच्छे करू शके तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. की हनुमंताला ब्रह्मांडामध्ये तुलना कोणाशी देता येत नाही, कारण हा महाप्राण असल्यामुळे हा प्रत्येक गोष्टीतला क्रम हाच डिसाईड करतो, हाच निश्चित करतो. महाप्राणाच्या व्याख्या आपण बघितलेल्या आहेत. महाप्राण निर्जीव वस्तूमध्ये काय काम करतो? महाप्राण निर्जीव वस्तूमध्ये पण आहे, दगडामध्ये पण आहे, लाकडामध्ये पण आहे, त्यांची स्थिती मेंटेन करण्याचं, जसं आहे तसं आहेपणा मेंटेन करण्याचं, प्रोटॉन इलेक्ट्रॉनमधला फोर्स कायम ठेवण्याचं, इलेक्ट्रॉनसुद्धा कायम फिरते ठेवण्याचं, बरोबर, ते महाप्राणाचं काम आहे. तर मनुष्यामध्ये कसं काम करतो? त्याचा अभ्युदय घडण्यासाठी, त्याचा विकास करण्यासाठी, त्याला मार्गदर्शन करण्याचं, त्याला बळ पुरवण्याचं, बरोबर. आणि विकास हा मनुष्याचा काय क्रमपद्धतीनेच होतो. असं झालं आहे का की आईच्या पोटामध्ये बाळ पहिल्या दिवशी 9 महिन्याचं होतं, दुसऱ्या दिवशी 9 महिने, 8 महिने 29 दिवसाचं होतं, असं उलट्या प्रवास कधी बघितलं आहे का? नाही. क्रम ठरलेला आहे, बरोबर. पट्टे रक्त आधी हृदयातून फुफ्फुसामध्ये जाणार, शुद्ध होणार, मगच पुढे जाणार, हा क्रम ठरलेला आहे. पट्टे जेवायचं तर तोंडानेच, दुसरीकडून जेवता येईल का? नाही. पट्टे लाजायचं कारण नाही, सत्य आहे, वास्तव आहे, ते वास्तव आपला अभ्यास करायचा, बरोबर. हा क्रम सगळा कोणाकडून ठरवला जातो? महाप्राणाकडून ठरवला जातो, सृष्टीच्या. हा काय? हा क्रमनियंता आहे. हा कोण आहे? महाप्राणाचा क्रमनियंता आहे, क्रमनियंता. त्यामुळे ह्या एका महाप्राणामध्ये ह्या दोन्ही गोष्टी कशा आहेत? समानपणे आहेत, प्राणतत्व आणि क्रमनियंतेपण. मग हे त्याचे दोन्ही गुणधर्म, त्याचं सूर्यत्व आणि त्याचं चंद्रत्व. म्हणून तो एकमेव असा आहे जो सूर्यही आहे आणि जो चंद्रही आहे, जो सूर्यही आहे आणि चंद्रही आहे. ओके, त्याला म्हणतात हठयोग. हठयोग काय म्हणतात? राजयोग आणि हठयोग दोन शब्द आपण वापरतो, ह आणि ठ. ह म्हणजे सूर्य, ठ म्हणजे चंद्र. ह्या दोघांचं बॅलन्स शरीरामध्ये उत्पन्न करणं, मनामध्ये उत्पन्न करणं, प्राणतत्वामध्ये उत्पन्न करणं म्हणजे हठयोग. पण आपण काय समजतो की हठ म्हणजे हट्टी लोकांचे योग, म्हणजे अतिशय कडक साधना करायची, काही वाटण्याची आसनं करायची आणि शरीरावर अत्याचार करायची म्हणजे हठयोग नाही. हठ म्हणजे सूर्यचंद्रांचं एकरूपत्व. <clears throat> आलं लक्षामध्ये?